माहिती सांगणार आहे. सर्व लोकांना हे झाड बघितलेलं आहे. आपण दसऱ्याच्या दिवशी बऱ्याच लोकांना ते देत असतो सोनं घ्या सोनं म्हणून, परंतु या झाडाचे फायदे अनमोल असे असतात. वाताचे त्रास असणाऱ्यांसाठी हा उपयुक्त असणार आहे. ज्यांना मुतखडाचा त्रास वारंवार होतो त्यांच्यासाठी हा अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ ठरणार आहे. ज्यांना विंचू चावतो त्यांच्यासाठी हा सुद्धा अत्यंत उपयुक्त असा उपाय ठरणार आहे. वेगवेगळ्या त्रासावरती त्याचा वापर करण्याची पद्धत आहे. वनस्पती आपल्या सर्वांसाठी उपयुक्त असतात, वनस्पती आपल्या सर्वांसाठी मोलाच्या ठरतात, परंतु त्या वनस्पतीचा वापर कशा पद्धतीने करायचा याविषयीचे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. तर कांचनार म्हणून हा आपट्याचा प्रतिनिधी आहे. या कांचनारचा वापर बऱ्याच आजारामध्ये करता येतो. या कांचनारच्या सालीपासून कांचनार गुग्गुळ नावाचं औषध बरेच वैद्य लोक करत असतात, आम्ही सुद्धा ते करत असतो. तर आपट्याच्या झाडाचा तुम्हाला उपयोग एक एक सांगतो. दसऱ्याच्या दिवशी आपण सोनं घ्या सोनं देतो, दुसऱ्या दिवशी आपट्याची पानं फेकून देतो, परंतु ती पानं फेकून द्यायची नाहीत. ही आपट्याची पानं काय करायची, आंघोळीच्या पाण्यात टाकायची, उकळावायची. चांगली उकळवल्यानंतर रटरट अशी शिजल्यानंतर ते पाणी तुम्ही ज्यांना हातपाय आखडलेले असतात, ज्यांना सतत वारंवार क्रॅम्प्स येतो, ज्यांना वारंवार चमका येतात, तर त्या लोकांनी तर त्या पाण्याने आंघोळ केली किंवा गुडघेदुखी असेल, संधिवात असेल, आमवात असेल, मानदुखी असेल, पोटदुखी असेल, अशा लोकांनी जर त्याचा वापर केला तर संधिवात, गुडघेदुखी, अंगदुखी, पाठदुखी, कंबरदुखी ही चुटकीसारखी कमी होऊन जाते. हा सिंपल साधा उपाय आपण सर्व लोकांनी अवश्य फायदा करून घ्या. आजकाल सोरायसिसचं प्रस्थ खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. सोरायसिस आपल्या सर्व लोकांना माहीत असेलही. या सोरायसिसवरती तुम्हाला मी आपट्याच्या शेंगाचा वापर करायला सांगतो. आपट्याची शेंग साधारण पाण्यामध्ये साधी उकळायची, ती लवकर उकळत नाही. शेंग उकळल्यानंतर याचा जो काही मगज असतो, लगदा असतो, हा लगदा तुम्ही सोरायसिसवरती लावताय तर दाह थांबतो, आग थांबते, ठणका सुद्धा थांबतो, खाजा सुद्धा थांबतात. इतकं साधं सोपं उपाय आहे. बरेच गावठी वैद्य जे असतात गावाकडं तर ते त्याचा वापर करतात आणि सांगत नाहीत कुठली शेंग आहे वगैरे. तर हे सिंपल साधे उपाय सर्व लोकांनी आवश्यक करून घ्यावेत. याच्या मुळाची साल सुद्धा उपयोगी असते. आपट्याची पानाची पावडर मी बऱ्याच लोकांना देत असतो मुतखड्यासाठी, तर त्याचा वापर कशा पद्धतीने करून घ्यायचा तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. हा प्रयोग मी माझ्या बऱ्याच रुग्णांना मी देत असतो आणि याचे फायदे चमत्कारिक आहेत, याचे रिझल्ट चमत्कारिक आहेत. माझा एक व्हिडिओ त्या अनुषंगाने व्हायरल झाला होता, तर तो उपयोग कशा पद्धतीने करायचा ते तुम्हाला सांगतो. आपट्याची 5 पानं घ्यायची, ते रात्री 1 कप पाण्यामध्ये म्हणजे धुवून घ्यायची आणि थोडीशी चुरगळून टाकायची. 1 कप पाण्यात टाकायची. 1 कप पाण्यात टाकल्यानंतर ती 1 कप पाण्यात टाकल्यानंतर सकाळी एका कपाचा पाव कप उकळून गाळून जर तुम्ही पिताय, बसा 2 मिनिटं बस, उकळून गाळून जर पिताय तर तुम्हाला लघवीला आग, लघवीला जळजळ, लघवीला तिडका, मुतखडा असेल किडनीमध्ये नळीमध्ये अडकलेला तर तो कमी होऊन जातो. अतिशय साधा सिंपल उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, त्याचा फायदा करून घ्या. यामुळं आपल्याला कसं असतं, अश्मंतक असं संस्कृतमध्ये नाव आहे. अश्मंतक म्हणजे अश्म म्हणजे खडा, अंतक म्हणजे विरघळणारा, अश्मंतक. आपट्याचा वापर हा वेगवेगळे खडे विरघळण्यासाठी अतिशय छान पद्धतीने आपल्याला करून घेता येतो. तर साधा सोपा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या. वेगवेगळ्या आता साल जखमा असतात किंवा व्रण म्हणतो आपण, व्रण, त्या व्रणावरती आपट्याची साल उगाळून लावण्याची पद्धत आहे. आपट्याच्या झाडाची साल किंवा आपट्याची शेंगाची वापर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे सोरायसिसवरती केला तर त्याचा फार अतिशय छान पद्धतीने फायदा करून घेता येतो. पूर्वीच्या काळी असे वेगवेगळे प्रयोग करायचे, म्हणजे ज्यांना आणलेली गृहिणी आहे, म्हणजे गरोदर माता भगिनी, तर आपट्याची पानं कुमारिकेला सांगायचे की असे अंगावरून फिरवायला, म्हणजे पूर्वीच्या काळी असे प्रयोग केले जायचे. सध्या प्रयोग करतात काय नाही मला माहीत नाही, पण जुन्या जाणत्या बाया ज्या सांगतात तर त्यानुसार हा प्रयोग अतिशय छान लागू पडत असतो. तर तो अंगावरून काढल्यानंतर असं फिरवल्यानंतर नॉर्मल प्रसूती व्हायला मदत होते. आजकाल सिझेरियनचं प्रस्थ पुष्कळ प्रमाणात वाढलेलं आहे सिझेरियन. तर सिझेरियन कमी करण्यासाठी हा साधा सोपा उपाय अवश्य करून घ्या. चांगला असा फायदा 100% होऊन जाईल. आपट्याच्या पानाचे कितीतरी फायदे आपल्याला सांगता येतात. मगाशी सांगितल्यानुसार वातासाठी वापर करता येतो, मगाशी सांगितल्यानुसार मुतखड्यासाठी सुद्धा आपण आपट्याच्या पानाचा वापर करून घेता येतो. हे आपट्याची मुळाची साल लिव्हरचे वेगवेगळे त्रास असतील, लिव्हर म्हणजे यकृताचे वेगवेगळे त्रास असतील तर त्याच्यावरती सुद्धा अतिशय छान पद्धतीने वापर करून घेता येतात. तर हा आपट्याच्या झाडाचा व्हिडिओ आपण सर्व लोकांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी विनंती करून हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आम्हाला अवश्य.